ज्येष्ठ नागरिकांना फेस्कॉमच्या माध्यमातून शासकीय सोयी सवलती मिळवून देण्यासाठी आम्ही वचनबद्ध आहोत, असं प्रतिपादन फेस्कॉमचे महाराष्ट्र अध्यक्ष अशोकराव होळकर यांनी केलं. भगूर परिसर ज्येष्ठ नागरिक संघातर्फे वर्धापन दिनानिमित्त मान्यवरांचा सत्कार समारंभ संस्थेच्या कार्यालयात झाला. त्याप्रसंगी ते बोलत होते. देवळाली कॅन्टोन्मेंट बोर्डाचे सदस्य सचिन ठाकरे, नाशिक सार्वजनिक वाचनालयाचे अध्यक्ष संजय करंजकर, प्राध्यापक सोमनाथ मुठाळ, वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय पिसे, श्रीराम कातकाडे, संस्थेचे अध्यक्ष खंडेराव गायकवाड, माजी अध्यक्ष दादासाहेब देशमुख, प्रशांत कापसे, संपतराव काळे, पांडुरंग गायकवाड, पोपटराव हारक, केशवराव पाळदे, तानाजीराव गायधनी आदींची प्रमुख उपस्थिती होती.
आमचे मित्र प्रशांत कापसे हे आता ज्येष्ठ नागरिक संघाचं ते पण सभासद झाले आणि आमचा नवीनच सभासद झालेला प्रवीण चव्हाण हे तर म्हणजे तरुण कार्यकर्ते आता ज्येष्ठ नागरिकांचे सभासद झालेले आहेत. त्याच्यामुळे इथून पुढे ज्येष्ठ नागरिक संघाचं काम अतिशय जोमाने चालेल आणि मी नानांना असं आश्वासन देतो की त्यांनी माझ्या लायकही काही काम सांगितलं तर ते नक्की ज्येष्ठ नागरिक संघासाठी मी कायम उपलब्ध राहील. एवढे बोलून थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
इतिवृत्त वाचन सचिव कचेश्वर मोरे यांनी केलं. जमा खर्च खजिनदार किरण बेदरकर यांनी सादर केला. संजय करंजकर, प्राध्यापक सोमनाथ मुठाळ, सचिन ठाकरे यांचा सत्कार करण्यात आला. संयोजन शिवाजीराव घोरपडे, दिलीप चव्हाण, नारायण आडके, किरण बेदरकर, मारुतीराव कोरडे, देवराम मुठाळ, अंबादास पाटील, नरेंद्र जोशी, त्र्यंबकराव करंजकर, रमापती चव्हाण, बबनराव आडके, रतन लोट आदींनी केलं. सूत्रसंचालन तसंच आभार ज्येष्ठ नागरिक संघाचे सदस्य प्रशांत कापसे यांनी केला. मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, भगूर.